चला बालमित्रांनो, अभ्यासाची धमाल करूया. यापूर्वीच आपण पान नंबर 23 वरील भाग पाहिलेला आहे. आता बघूया पान नंबर 24 वरील भाग. बघा बरं, एककमध्ये एकक अंक दिलेला आहे आणि दशकमध्ये दशक अंक दिलेले आहेत. तर पहा, करा बेरीज. वर एककमध्ये किती दिलेले आहेत? 2. मग 2मध्ये किती मिसळायचे? 3. मग 2च्या नंतर 3, 4, 5, म्हणजे इथं किती येईल? 5 एकक. आणि नंतर इथं किती आहेत दशक? 1 अधिक 1, 1 आणि किती होतात? 2. आलं ना मग उत्तर काय आलं? 2 दशक आणि 5 एकक. सोडवा पुढचं. आता करा, काय आहे एककमध्ये? 5 एकक आणि 2 एकक आहेत. मग एकक एककची बेरीज काय आली? 5 मध्ये 2 मिसळा म्हणजे 6 आणि 7. उत्तर आलं इथं 7 एकक. आणि नंतर पुढं काय आहे? 1 आणि 1. 1 मध्ये 1 मिसळलं तर किती होईल इथं? 2. म्हणजे उत्तर काय आलं? 2 दशक आणि 7 एकक म्हणजे 27. पहा पुढचं गणित. पहा मग आता इथं काय आहे? एककमध्ये 4 आणि पुन्हा एककमध्ये 5. मग या एकक एककचीच बेरीज करायची. मोठा अंक कोणता आहे? 5. 5मध्ये 4 मिसळा, 5मध्ये 6, 7, 8 आणि 9. म्हणजे उत्तर किती आलं तिथं? 9. आणि आता तिथं दशकमध्ये दशक दशकच्या कप्प्यात तर खाली कुणीच नाही आहे, म्हणजे 2 आणि खाली कुणी नाही म्हणजे 0. म्हणजे 2 आणि 0 मध्ये मिसळलं तर उत्तर येईल तीच अंक 2. समजलं? पहा पुढचा प्रश्न, म्हणजे उत्तर किती आलं? 2 दशक आणि 9 एकक. काय आहे इथं आता? 6 एकक आणि 3 एकक आहे. मग एकक एककची बेरीज करा, म्हणजे किती येईल? 6मध्ये 3 मिसळा, 7, 8, 9. हे झाले इथं 9 एकक. आणि पलीकडं काय आहे? 1 मध्ये किती मिसळायचे? 2 मिसळायचेत. मग 1 नंतर 2, 3. उत्तर आलं तिथं 3 दशक. म्हणजे आपलं पूर्ण उत्तर काय आलं? 3 दशक 9 एकक. समजलं? पहा पुढचा प्रश्न काय आहे मग?
एककमध्ये 7 आणि 2. तुम्हीच सांगा बालमित्रांनो, 7च्या पुढं 2 मोजले तर किती होतील? 8 आणि 9. म्हणून इथं उत्तर किती येईल? 9. आणि एककमध्ये आपण इथं 9 लिहिल्यानंतर दशकमध्ये इथं 3 आहे आणि खाली काहीच नाही, म्हणजे दशकमध्ये काय येईल? नुसतंच 3. समजलं? म्हणजे 3 दशक आणि 9 एकक 39 हे उत्तर आलं. आता तुमचं तुम्ही करा बरं फटाफट बेरजा. मी सांगतो काय आहे इथं 5 एकक आणि 1 एकक. मग 5मध्ये 1 मिसळला म्हणजे हे जर 5मध्ये 1 मिसळला तर उत्तर किती येईल इथं? 6. आणि इकडं 1 एककमध्ये तुम्हाला आता किती मिसळायचेत? 2. 1मध्ये जर 2 मिसळले तर किती होईल? 1 नंतर 2 आणि 3, म्हणजे इथं येईल 3. 3 दशक आणि 6 एकक. आलं उत्तर. मग आता पुढचं गणित तुम्ही काय करा, अगोदर सोडवा आणि नंतर पहा बरं. आता इथं वर काहीच लिहिलं नाही, काही लिहिलंय का? मग तुम्हाला दशकसाठी द आणि एककसाठी ए लिहायचं आहे. मग एककच्या घरात कोण कोण आहे पहा, 2 आणि 5. मग आता 5 हा मोठा अंक आहे, मग 5मध्ये 2 मिसळा, 5च्या नंतर 6 आणि 7, उत्तर आलं इथं 7. आणि दशकच्या घरामध्ये 3 मध्ये 1 मिसळा, 1 मध्ये 3 मिसळलं काय, 3 मध्ये 1 मिसळलं काय, उत्तर तेच येते. मग 3 मध्ये 1 मिसळलं तर किती आलं? 3 मध्ये 1 मिसळल्यावर आलं 4. म्हणजे उत्तर किती आलं? 4 दशक 7 एकक म्हणजे 47. चला अगोदर लिहा, दशकच्या जागी द, एककच्या जागी ए. एकक एककची बेरीज करा. 7 मध्ये 2 मिसळा, मग 7 मध्ये 2 मिसळल्यावर काय होईल? हे बघा, हे काय आहे? 7 मध्ये 1 मिसळलं तर किती झाले हे? 8 आणि हे किती झाले? 9. म्हणजे इथं येईल एककमध्ये 9. आणि या 2 मध्ये 1 मिसळा किंवा 1 मध्ये 2 मिसळलं तरी काय होईल? 2 मध्ये 1 मिसळलं तर 3. अशा प्रकारे उत्तर किती आलं? 3 दशक आणि 9 एकक, म्हणजेच 30 आणि 9 39. काय आहे पुढचं गणित? एककच्या जागी ए, दशकच्या जागी द, हे लिहा अगोदर. आता एकक एककची बेरीज 6 आणि 3. मग आता ह्याच्यामध्ये मोठा अंक कोणता आहे? मोठा अंक आहे 6. मग 6 मध्ये 3 मिसळा, 7 8 9. मग आता हे किती झाले? इथं लिहावं लागल 9.
आणि दशकमध्ये 3 मध्ये एकच मिसळायचं आहे. मग 3 मध्ये 1 मिसळला तर उत्तर किती आलं? 4. म्हणजे 4 दशक आणि 9 एकक, 40 आणि 9 39. हा, आता हे सोडवा बरं, तुमचं तुम्ही सोडवा. अरे बघू नका, पटकन सोडवा. मग सगळ्यात अगोदर काय आलं? एककच्या जागी ए, दशकच्या जागी द लिहिलं. एकक एककची बेरीज 7 मध्ये 2 मिसळा. मग 7 मध्ये 2 मिसळायचं म्हणजे 7 मध्ये हे एक मिसळलं 8 आणि हे एक मिसळलं 9, इथं येईल 9. आणि इकडं 3 मध्ये फक्त एकच मिसळायचं आहे. मग 3 मध्ये 1 मिसळलं तर उत्तर किती आलं? 4. 4 दशक आणि 9 एकक, 40 आणि 9 39. करा बरं आता हे गणित. सोडवलं, मग तपासून घ्या. सुरुवातीला एकक आणि दशक लिहिलं, मग एकक एककची बेरीज 6 आणि 3, 3 आणि 6 यांची बेरीज, मोठा अंक 6, 6 मध्ये 3 मिसळा म्हणजे किती आलं? 7 8 9, इथे येतील 9. आणि 2 मध्ये 3 मिसळायचेत म्हणजे 2 मध्ये 3 मिसळले म्हणजे 2च्या नंतर 3 4 5, इथं येईल 5. म्हणजे उत्तर काय आलं रे? 5 दशक 9 एकक, 50 आणि 9 59. पहा बरं पुढचं. आता इथं सुद्धा काय लिहावं लागल? एककच्या जागी ए, दशकच्या जागी द, एकक एककची बेरीज करा. मग एकक एककची बेरीज काय आली? 2 आणि 0 काय येईल? 0 म्हणजे काहीच नाही मिसळायचं म्हणजे नुसतं 2. आणि दशक दशक 5 आणि 2. मग 5 आणि 2 किती होतील? 5 आणि 2 होतील 5च्या नंतर 6 7, म्हणजे इथं उत्तर येईल 7. 7 दशक 2 एकक, म्हणजे उत्तर किती आलं? 70 आणि 2 72. हा करा, पटपट करा. मग काय येईल इथं? एककच्या जागी ए, दशकच्या जागी द, 8 मध्ये 0 मिसळल्यावर काहीच येणार नाही, मिसळायचं गरज काहीच, उत्तर बदलणार नाही, 8च. आणि 1 मध्ये 3 मिसळायचे म्हणजे 1च्या नंतर 2 3 4, म्हणजे उत्तर आलं 4 दशक आणि 8 एकक, म्हणजे 40 आणि 8 48.
मग आता इथं सुद्धा बघा, आता काही मुलं करणत बरकारे गणित, काही मुलं सांगितलेलं ऐकत नाहीत. सगळ्यात अगोदर एककच्या जागी ए, दशकच्या जागी द आणि आता 4मध्ये 4 मिसळा. मग 4मध्ये 4 मिसळल्यावर 4च्या नंतर 5, 6, 7, 8, इथं आलं 8 आणि दशकमध्ये 4मध्ये 1 मिसळा, इथं किती आलं? 4मध्ये जर 1 मिसळलं तर उत्तर किती येईल? 5. आलं उत्तर 5 दशक आणि 8 एकक. 50 आणि 8 58. पहा बरं पुढचं, 1 आणि 4 यांची बेरीज म्हणजे 4मध्ये 1 मिसळला किती आले? 5 आणि 6मध्ये 2 मिसळले किती आले? 6मध्ये 2 मिसळले तर उत्तर किती येतंय? 7 8. म्हणजे इथं येईल 8, इथं येईल 5. 8 दशक 5 एकक, 50 आणि 8 58. लिहा उत्तर. बालमित्रांनो, अरे आता पुढचं तर सगळं तुमच्यावरच सोडवलंय. बेरजेची उदाहरणे तयार कर व सोडव म्हणले. मग आता धडाधड तुमचं तुम्हाला मनाने तयार करायचं बघा. मग आता सगळ्यात पहिल्यांदा इथं काय लिहायचं रे? ए. इकडं काय लिहायचं? द. म्हणजे काय, एककच्या जागी ए, दशकच्या जागी द. इथं कोणता तरी अंक घ्या, त्याच्या बाजूला कोणता तरी अंक घ्या, इकडं कोणता तरी अंक घ्या, त्याच्या बाजूला कोणता तरी अंक घ्या, बेरजा करा आणि एककची बेरीज एकक ठिकाणी, दशकची बेरीज दशकच्या ठिकाणी करता येईल. लक्षात आलं सगळ्यांना? मग करा तयार गणित आणि सोडवा तुमचं तुम्ही. मी एक दाखवू सोडून इथं लिहिलं ए, इथं लिहिलं द. इकडं घेतले दशकच्या तिथं 2, तिकडं घेतले 1 आणि खाली दशकच्या तिथं घेतले 3, तिकडं एककच्या तिथं घेतले 6. आता उत्तर काढायचं. 6मध्ये 1 मिसळले आले 7 आणि 3मध्ये 2 मिसळले, 3च्या नंतर 4 5, म्हणजे 5 दशक आणि 7 एकक. अशाच प्रकारे तुमचं तुम्ही करून बघा. चुकले तर चुकले आणि आले तर आले, काही टेन्शन घ्यायचं नाही. करा मुलांनो अभ्यास.